नमस्कार, मी चंद्रकांत रामलू इंजामुरी, चार्टर्ड अकाउंटंट, सोलापूर. सध्या भारतात लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत. त्यासाठी मी एक सोशल मेसेज म्हणून हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे की भारतात सर्वात मोठा लोकशाहीचा उत्सव म्हणजे लोकसभेचे इलेक्शन आणि तुम्ही सर्वांनी ह्या इलेक्शनमध्ये, ह्या उत्सवामध्ये आपले मतदान करून तुम्ही उत्सवात भाग घेणं गरजेचं आहे. लोकसभेत मतदार हा जो आहे तो राजा आहे आणि राजाने आपले मतदान करून हा राजाने उत्सवात सहभागी घेणं गरजेचं आहे. आपल्याला शासनाने मतदानाच्या दिवशी सुट्टी दिलेली आहे का तर आपण मतदान करण्यासाठी, आपण कुठे सहल किंवा दुसरे हे करण्यासाठी आपल्याला तो दिलेला नाही आहे. आणि आपल्या सोलापूर शहरात 7 मे रोजी मतदान आहे. सर्वांनी आवर्जून मतदान करायला पाहिजे. आपल्या देशाच्या भविष्यासाठी तुम्हाला आवडेल त्या पक्षाला किंवा तुम्ही जो उमेदवार तुम्हाला चांगला वाटतो त्या उमेदवाराला तुम्ही आवर्जून मतदान करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.